नमस्कार मित्रांनो, तुम्ही पापाचे नाव तर ऐकलेच असेल. कदाचित एखादा मूर्खच असेल ज्याला पाप आणि पुण्य माहीत नसेल. जे काम नीतीविरुद्ध, निसर्गाच्या नियमाविरुद्ध, धर्माविरुद्ध आहे ते पाप आहे, हे सर्वांना माहीत आहे. तरीही लोक जाणून बुजून पाप करतात. याचे कारण इंद्रियांवर नियंत्रण न ठेवणे हे आहे. मनाचा गुलाम असल्याने जो आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवू शकत नाही तो पापी कृत्य करण्यास प्रेरित होतो. तर मित्रांनो, या विषयाशी संबंधित एक अतिशय लोकप्रिय कथा आज आहे. आपण आज ती कथा ऐकणार आहोत. तर मित्रांनो, कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ही कथा शेवटपर्यंत नक्कीच ऐका. एकदा एक व्यक्ती काशीहून वेदांचे ज्ञान आत्मसात करून घरी परतला. त्यांनी सर्व धर्मग्रंथ, वेद आणि वेगवेगळ्या ग्रंथ यांचा उत्तम अभ्यास केला होता. म्हणूनच त्याला त्याच्या विद्येचा खूप अभिमान होता. एक गोष्ट ध्यानात ठेवावी की माणसाला देवाकडून मिळालेली संपत्ती ही लोकांच्या कल्याणासाठी असावी, गर्व किंवा अहंकारासाठी नसावी. ज्ञान असो, संपत्ती असो, सौंदर्य असो, कीर्ती असो, त्याग असो, या संपत्तीचा अभिमान नसेल आणि जर तुम्ही त्या संपत्तीचा इतरांच्या कल्याणात उपयोग केलात तर संपत्ती वाढते आणि दुरुपयोग केल्याने नष्ट होते. मतिभ्रष्ट होताच संपत्ती नष्ट होते. तो व्यक्ती वेगवेगळ्या वेदांचे, धर्मग्रंथाचे ज्ञान अवगत केल्यामुळे खूपच गर्विष्ठ झाला होता. म्हणून एके दिवशी त्याला कोणीतरी विचारले की मला सांगा की तू खरोखरच सर्व वेद आणि शास्त्रांचा जाणकार आहेस, तर पापाचे बाप किती आहेत? हा प्रश्न ऐकून त्या व्यक्तीचा या विषयावर अभ्यासच झाला नसल्याचा मोठा पेच पडला. त्याने आपली सर्व पाने उलटली, पण या प्रश्नाचे उत्तर त्याला कुठेही सापडले नाही. मग त्याने त्याच्या गुरूंना विचारले की गुरुदेव, मला सांगा की पापाचे किती बाप आहेत आणि ते कसे जन्माला येतात आणि पाप माणसाच्या आत कसे प्रवेश करते, कुठल्या अवयवाच्या माध्यमातून पाप माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. गुरुला त्या व्यक्तीला लगेच त्या प्रश्नाचे उत्तर देणे योग्य वाटले नाही. त्यांना त्या व्यक्तीला व्यावहारिक ज्ञानाने त्या प्रश्नाचे उत्तर समजावून सांगायचे होते, कारण या प्रश्नाचे उत्तर गुरुंनी दिले असते तर त्याला उत्तर मिळाले असते, पण त्याचा अहंकार नष्ट झाला नसता, उलट त्याचा अहंकार वाढत गेला असता. असे म्हणतात की जोपर्यंत माणसासमोर संकटे येत नाहीत, अडचणींचा सामना तो करत नाही, तोपर्यंत तो स्वतःला लहान समजत नाही. त्यामुळे त्याला उत्तम व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी गुरूंनी त्याला त्याच्याच नगरातील एका प्रसिद्ध वेश्येच्या घरी पाठवले आणि सांगितले, त्या वेश्येकडे जा आणि तिथे जाऊन तुझ्या शंकांचे निरसन कर. वेश्येचे नाव ऐकून आधी तो थोडा दचकला. तो विचार करू लागला की एक वेश्या मला एवढ्या कठीण प्रश्नावर ज्ञान कसे देऊ शकते. मग त्याच्या मनात विचार आला की माझ्या गुरूंनी सांगितले आहे तर तिच्याकडे जायला हवे.
आता गुरुच्या सांगण्यावरून तो विद्वान नगरातील प्रसिद्ध वेश्या अवंतिकाच्या घरी गेला. तिथे गेल्यानंतर त्या विद्वान पुरुषाने अवंतिकाला स्वतःची ओळख करून दिली आणि भेटीचे कारण सांगितले. विद्वान पुरुषाला तिच्या दारात पाहून वेश्या अवंतिका म्हणाली, महाराज, मला वाटते तुमच्या गुरूंनी तुम्हाला चुकीच्या ठिकाणी पाठवले आहे. तुम्हाला माझ्याबद्दल माहीत नाही. मी या नगरातील प्रसिद्ध वेश्या आहे. संत महात्मे आणि सज्जन मला दुय्यम स्त्रीच्या नावाने ओळखतात. अशा लोकांना मला पाहणे सुद्धा आवडत नाही. तरीही तुम्ही माझ्या घरी आला आहात, त्यामुळे मला जमेल तसे मी तुमचे स्वागत नक्कीच करेन. या तुमचे पाय माझ्या या घराला लागले तर माझे घर पवित्र होईल. तुम्ही जर माझ्या घरात आलात तर मी माझे मोठे भाग्य समजेल. असे बोलून त्या वेश्येने त्या विद्वान पुरुषाला तिच्या घरी बोलावून घेतले. त्यानंतर अवंतिका म्हणाली, तुम्ही खूप लांबून आला आहात, त्यामुळे तुम्ही बसा आणि थोडी विश्रांती घ्या आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. त्यानंतर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर सांगेन. तो विद्वान पुरुष म्हणाला, बघा, मी तुमच्या घरी आलो आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. याशिवाय आणखी मी काहीच करू शकत नाही. मी तुमच्या घरचे पाणीही पिणार नाही, कारण तू वेश्या आहेस. जर मी तुझ्या घरातील पाणी प्यायलं तर माझा धर्म भ्रष्ट होईल. त्या ज्ञानी माणसाला अडवत अवंतिका म्हणाली, महाराज, माझ्या हातचे पाणी अशुद्ध कसे करू शकेल का? तुम्ही माझ्याकडचे तुमच्या प्रश्नाचे उत्तर ऐकण्यासाठी आला आहात, परंतु मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. ते मी माझ्या पोटातून, माझ्या तोंडातून बाहेर पडेल. त्यानंतर ते उत्तर तुमच्या कानात जाईल. मग तेव्हा तुम्ही अशुद्ध होणार नाही का? जर तुम्ही माझ्याकडे पाणी प्यायला नकार देत असाल तर तुम्ही माझ्याकडून प्रश्नाचे उत्तरसुद्धा ऐकू नये असे मला वाटत आहे. त्या विद्वान माणसाला वाटले की हे बरोबर बोलत आहे, पण तरीही समाजाचा विचार करता इथे खाणेपिणे माझ्यासाठी पाप आहे, कारण लोक माझ्याबद्दल काय म्हणतील कोणास ठाऊक. तेव्हा अवंतिका म्हणाली, लोक कसं काय म्हणतील, कारण माझ्या घरात तुम्ही काय करत आहात हे त्यांना कळणारच नाही. तुम्ही लोकांची चिंता सोडा, लोक हे नेहमी बोलतच असतात. जे लोक चांगले वागतात त्यांना सुद्धा लोक बोलतात आणि जे वाईट वागतात त्यांना सुद्धा लोक बोलतच असतात. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्राच्या पत्नीलाही नावं ठेवायला लोक मागे हटले नाहीत, मग ते तुम्हाला कसे सोडणार? बरं, हे सगळं सोडा, हे सरबत घ्या. माझ्या घरी आलेल्या पाहुण्यांना मी आधी जेवण देते, पण तुम्ही शुद्ध विचारांचे व्यक्ती आहात, शहाणे आहात, त्यामुळे सरबत ही तुमची पहिली सेवा आहे. सरबत पाहून तो विद्वान पुरुष जरा संकोचू लागला. तेव्हा अवंतिकाने 5 सोन्याच्या मोहरा त्या विद्वान पुरुषाच्या समोर ठेवल्या आणि म्हणाली, ह्या 5 सोन्याच्या मोहरा या, परंतु माझ्या अतिथी सत्कार स्वीकारा. आता त्या विद्वान पुरुषाला फार आश्चर्य वाटले. तो विचार करू लागला की या विषयाच्या घरातील सरबत प्यावे की नाही. मी जर सरबत प्यायलो तर माझा धर्म भ्रष्ट होईल, मी पापी ठरेल आणि जर मी तिचा अतिथी सत्कार स्वीकारला नाही तर ज्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी येथे आलो आहे त्या प्रश्नाचे उत्तर मला मिळणार नाही. आता तो विद्वान पुरुष या विचारांचा हरवून गेला होता. इतक्यात वेश्या 5 सोन्याच्या मोहरा घेऊन पुढे आली.
आणि म्हणाली, महाराज, जर तुम्हाला दक्षिणा कमी वाटत असेल तर मी तुम्हाला आणखी 5 सोन्याच्या मोहरा देते, पण तुम्ही सरबत प्या आणि माझी सेवा स्वीकारा. भगवान श्रीरामांनी तर शबरीची उष्टी बोरंसुद्धा खाल्ली होती आणि मी तुम्हाला जो सरबत देत आहे तो उष्टा नाही. जर तुम्ही लोकांबद्दल विचार करत असाल की लोक माझ्याबद्दल काय म्हणतील, तर तुम्ही त्यांचा विचार सोडून द्या. जरी तुम्ही हा सरबत प्यायला नाही तरी लोक तुमच्याबद्दल वाईटच विचार करतील, कारण तुम्ही एका वेश्येच्या घरी बसला आहात. एक तर तुम्ही इथे येत नाहीत आणि आता तुम्ही इथे आला आहात, त्यामुळे तुम्हाला जी कोणी निंदा भोगावी लागणार आहे ती आता नक्कीच भोगावी लागेल. वेश्येचे बोलणे ऐकून त्या विद्वान पुरुषाला वाटले की ही स्त्री अगदी बरोबर बोलत आहे. आता मी या स्त्रीच्या घरी तर आलो आहे, त्यामुळे घरामध्ये मी काय करत आहे हे लोकांना काहीच कळणार नाही. मी जरी या स्त्रीच्या घरातील सरबत प्यायलो नाही तरी लोक मला नावं ठेवणारच आहेत आणि ही स्त्री मला 10 सोन्याच्या मोहरासुद्धा देत आहे. त्यामुळे 10 सोन्याच्या मोहरांच्या बदल्यात जर मी सरबत प्यायलो तर यामध्ये काहीच गैर नाही. आता त्या विद्वान पुरुषाच्या मनामध्ये लोभ जागृत झाला होता. त्याने 10 सोन्याच्या मोहरा उचलल्या आणि खिशात ठेवल्या आणि सरबत पिऊ लागला. सरबत पिल्यानंतर त्याने वेश्याला तोच प्रश्न पुन्हा केला, पापाचे बाप किती आहेत आणि पाप माणसाच्या कोणत्या अंगातून शरीरामध्ये प्रवेश करतो? या प्रश्नाची उत्तरं मला सांगा. मला लवकरात लवकर इथून परतायचे आहे. वेश्या म्हणाली, महाराज, काय घाई आहे, मी तुम्हाला उत्तर सांगेन. त्याआधी तुम्ही माझ्या घरी अन्न ग्रहण करा. मी वेगवेगळ्या प्रकारचे पंचपक्वान्न तुमच्यासाठी बनविले आहे. तुम्ही माझे पाहुणे आहात. तुम्ही न जेवता गेलात तर मी अतिथी सत्कार नाही केला, त्यामुळे मला दोष लागेल. आणि जर तुम्ही माझे अन्न स्वीकारले तर मी तुम्हाला उत्तर सांगेन आणि एका विद्वान पुरुषाने माझ्या घरी अन्न ग्रहण केल्यामुळे माझासुद्धा उद्धार होईल. अवंतिकाचे हे बोलणे ऐकल्यानंतर तो विद्वान पुरुष म्हणाला, मी तुझे ऐकले आणि तुझे सरबत प्यायलो आहे. आता मला अन्नासाठी लाचार करू नकोस. तू मला माझ्या प्रश्नाचे उत्तर सांग आणि मला येथून जाऊ दे. वेश्या म्हणाली, महाराज, तुम्ही एक महापुरुष आहात. तुमची सेवा करण्याचे भाग्य मला लाभले तर माझा उद्धार होईल. जे महाराज पुरुष असतात ते स्वतः दुःख सहन करतात, परंतु इतरांना त्रास होऊ देत नाहीत. त्यामुळे जर तुम्ही माझ्या घरातील अन्न खाल्ले नाही तर मला खूप त्रास होईल. त्याचबरोबर यामध्ये तुमचं नुकसानसुद्धा काहीच नाही. जसं तुम्ही घरातील सरबत प्यायले आहात त्याचप्रकारे तुम्ही माझ्या घरात अन्नसुद्धा ग्रहण करू शकता. जर तुम्ही माझ्या घरातील अन्न ग्रहण केलेत तर मी तुम्हाला आणखी 10 सोन्याच्या मोहरा दक्षिणा म्हणून देईन. तुम्ही येथून गेल्यावर तुम्ही साधना करून स्वतःला शुद्ध करू शकता. अवंतिकाचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो विद्वान पुरुष विचार करू लागला, या वेश्येच्या घरातील अन्न खाल्ल्यानंतर जरी मी अपवित्र झालो तरी गंगेत स्नान केल्यानंतर मी पवित्र होऊ शकतो आणि अन्न ग्रहण करण्याच्या बदल्यात मला आणखी 10 सोन्याच्या मोहरा भेटत आहेत. मग असे झालेले धन का सोडावे? तसेही मला इथे कोणी पाहायला सुद्धा नाही. त्यामुळे मी या आणखी 10 सोन्याच्या मोहरा स्वीकारतो आणि या महिलेच्या घरातील अन्न ग्रहण करतो.
आता आणखी 10 सोन्याच्या मोहरा घेतल्यानंतर त्याने वेश्येचे भोजनही स्वीकारले. अवंतिका म्हणाली, महाराज, भोजन करून तुम्ही मला आनंद दिला आहे. आता माझी अजून एक इच्छा बाकी आहे, तुम्ही ते देखील मान्य करा आणि माझ्याकडून 100 सोन्याच्या मोहरा घ्या. तसं तर या जगात फार कमी पुरुषांना माझा सहवास लाभतो, परंतु तुमच्यासारख्या महान तपस्वी, ज्ञानी आणि धार्मिक व्यक्तीचा सहवास मला लाभला तर माझे कल्याण होईल. मी संसार सागर पार करीन. वेश्येचा असा अयोग्य प्रस्ताव ऐकून विद्वान पुरुष मोठ्या अडचणीत सापडला आणि तो म्हणाला, हे अशक्य आहे. तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या किंवा देऊ नका, पण तुम्ही जसे म्हणत आहात तसे पाप मी कधीच करणार नाही. हे सरळ सरळ अधर्म आहे. वेश्या म्हणाली, तुम्ही काय बोलत आहात? तुम्हाला माहीत असेलच की मेनकेने विश्वामित्र ऋषींशी सहवास केला होता. जेव्हा त्यांना काहीही झाले नाही, मग तुमचे काय नुकसान होणार आहे? जर तुम्हाला 100 मोहरा कमी वाटत असतील तर मी तुम्हाला 1000 सोन्याच्या मोहरा देत आहे, परंतु तुम्ही नकार देऊ नका. 1000 सोन्याच्या मोहरांचा लालसाने शेवटी तो विद्वान पुरुष त्या वेश्येशी सहवास करण्यास राजी झाला आणि तो म्हणाला, बघा, मला तुमची ही अट मान्य आहे, पण हे गुपित तुम्ही कोणासमोरही उघड करू नका. आणि यानंतर माझ्या प्रश्नाचे उत्तरही सांगा की पापाचे बाप किती आहेत. या विद्वान पुरुषाचे बोलणे ऐकून अवंतिका टाळ्या वाजून जोरात हसली आणि म्हणाली, महाराज, मला तुमच्याशी सहवास करून तुमची आणखी अधोगती करायची नाही, परंतु तुम्ही माझ्या घरी तुमच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आला आहात म्हणून मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. बापाचा बाप कोण आहे आणि माणसाच्या शरीराच्या कोणत्या अवयवाच्या माध्यमातून पाप शरीरामध्ये प्रवेश करत असतो हे ऐका. तुम्ही एका अशुद्ध महिलेच्या हातातील सरबत प्यायला आणि जेवणही खाल्ले तर हे तुम्ही सर्व लोभासाठी आणि तुमचा हेतू साध्य करण्यासाठी केले, तर हा पापाचा पहिला बाप होता. दुसरे म्हणजे तुमचे नुकतेच लैंगिक वासनेला बळी पडायला तयार झाला, तर वासना हा पापाचा दुसरा बाप आहे. आता तुम्ही असे म्हणत आहात की हे गुपित कोणासमोर उघड करू नकोस, म्हणजे पाप लपवण्यासाठी तुम्ही खोटे बोलत आहात, मला शपथ देऊन माझ्यावर दबाव टाकत आहात. हा पापाचा तिसरा बाप आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही इथून जाल आणि लोक तुम्हाला विचारतील की तुम्ही वेश्येच्या घरी राहून आला आहात, तेव्हा तुम्ही त्यांना खोटे बोलून समजावून सांगाल, हा पापाचा बाप चौथा आहे. तुम्ही लोकांना खोटे बोलून समजावून सांगाल, पण देव सर्व काही पाहत आहे. तुम्ही तुमच्या देवालाही न घाबरता बिनधास्त पाप करायला तयार झाला आहात. हा पापाचा पाप पाचवा पाप आहे. त्याचप्रमाणे माणसाच्या मनात ज्या काही इच्छा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी तो अनैतिक आणि अधार्मिक कृत्ये करू लागतो, ते पाप पापाचे बाप आहेत. खोटे बोलणे, द्वेष करणे, चोरी करणे, रागावणे, मत्सर करणे, कठोर असणे, हिंसाचार असणे, निरपराधांना शिक्षा करणे, दबाव आणणे, जबरदस्ती करणे, भांडण करणे, अहंकार दाखवणे, वेळ वाया घालवणे, दारू पिणे, शिवीगाळ करणे, अपमान करणे, खोटी शपथ घेणे, निंदा करणे, विष देणे, प्रदूषण करणे, एखाद्याच्या विरोधात कटकारस्थान रचणे असे अनंत कृत्य आहेत ज्याने मनुष्य पापाचा भागीदार बनतो आणि याच कृत्यांना पापाचे बाप म्हणतात. पापाला आई नसली तरी लाखो बाप आहेत. पाप माणसाच्या डोळ्यातून आणि कानातून प्रथम शरीरात प्रवेश करतो आणि नंतर ते जाऊन त्याच्या मनात बसते. हे विद्वान पुरुष, हे होते तुमच्या प्रश्नाचे उत्तर. अवंतिकाचे हे बोलणे ऐकल्यानंतर तो विद्वान पुरुष म्हणाला, देवी, मला क्षमा कर. मला वाटले की तुम्ही सर्वात मोठे पापी आहात, पण इथे तर मी सर्वात मोठा पापी निघालो. अशा प्रकारे त्या विद्वान पुरुषाच्या अभिमानाचा चक्काचूर झाला. कथेचा तात्पर्य असा आहे की मानवी शरीर तसेही प्रदूषितच आहे. मृत्यूनंतर या शरीरातून इतका दुर्गंध बाहेर पडतो की त्याच्याजवळ एक क्षणसुद्धा राहणे कठीण होते. मग ते शरीर श्रीमंत असो, गरीब असो, मोठे असो, लहान असो किंवा शहाणे असो अथवा मूर्ख असो, सर्वांना दुर्गंधी येते. शुद्धता माणसाच्या विचारात असते. तीच शुद्धता त्याच्या कर्मात असेल तर तो देवासारखा शुद्ध होतो. जर माणसाची कृत्ये घाणेरडे असतील तर तो इतर पुरुषांचा तिरस्कार करतो. जर त्याचे कर्म शुद्ध आणि पवित्र असेल तर तो सर्वांचा प्रिय बनतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करायला विसरू नका.